ताई नमस्कार.
हां.
तुम्ही अ, कोणत्या प्रभागातून निवडणुकीला सामोरे जात आहे आणि तुमचं नाव सांगा प्रथम.
मी अ, मुक्ता सुरेश शिंदे माझं नाव. मी प्रभाग क्रमांक पाचमधून अ, निवडणुकीला उभी आहे. आमचं चिन्ह आहे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ. अजितदादांचा पक्ष आहे आणि धवलदादांचे पॅनल आहे. तर त्यांच्या अंडर आम्ही काम करतो आहे, तर आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतो आहे.
बरं, तुमचं विजन काय असेल?
म्हणजे
रस्ते, पाणी, लाईट या प्रश्नावर तुम्ही?
हो, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या लोकांच्या, त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार नक्कीच. आम्हाला जर निवडून दिलं, ह्यावेळेस आमचं जर बसलं तर आम्ही शंभर टक्के सगळे प्रयत्न करू, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार सगळ्यांच्या.
Okay, thank you.